नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारतीय अर्थव्यवस्थेवर काही प्रश्नोत्तरांची तयारी करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अप्रत्यक्ष करांचा भार कोणावर पडतो? ए उत्पादक, बी विक्रेता, सी शासन, डी ग्राहक. योग्य उत्तर आहे डी ग्राहक. नीती आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? A Mumbai, B Chennai, C Navi Delhi, D Kolkata. योग्य उत्तर आहे सी नवी दिल्ली. पुढीलपैकी कोणती आर्थिक मालमत्ता आहे? ए सोने, बी बॉन्ड, सी चांदी, डी जमीन. योग्य उत्तर आहे बी बॉन्ड. RBI dash साठी अंतिम कर्जदाता आहे. ए व्यावसायिक बँका, बी केंद्र सरकार, सी शेअर बाजार, डी कॉर्पोरेट बँका. योग्य उत्तर आहे ए व्यावसायिक बँका. पेटंट आणि कॉपीराइट काय असतात? ए गैरभौतिक माल, बी भौतिक माल, सी हस्तांतर योग्य माल, डी दुर्मिळ माल. योग्य उत्तर आहे ए गैरभौतिक माल. भारतीय शेअर मार्केटवर पुढीलपैकी कोण नियंत्रण करतो? A BIFI, B FERA, C SEBI SEBI, D MRTP कायदा. योग्य उत्तर आहे सी सेबी SEBI. भारतातील पहिले सेंद्रिय राज्य कोणते? A Kerala, B Gujarat, C Arunachal Pradesh, D Sikkim. योग्य उत्तर आहे डी सिक्कीम. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पुढीलपैकी कोणती नियामक संस्था नाही? A RBI, B SEBI, C CIBIL, D IRDAI. योग्य उत्तर आहे सी सिबिल. भारतातील कोणते गाव पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे गाव म्हणून घोषित झाले? A Harisal, B Modhera, C Jaipur, D Mumba. योग्य उत्तर आहे बी मोढेरा.
दादाभाई नौरोजींनी कोणता सिद्धांत मांडला? ए. संपत्तीचे अपहरण, बी. संपत्तीचे एकीकरण, सी. सत्तेचे विभाजन, डी. सत्ता अपहरण. योग्य उत्तर आहे ए. संपत्तीचे अपहरण. करडी क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ए. तेलबिया उत्पादन, बी. खते उत्पादन, सी. दूध उत्पादन, डी. अंडी उत्पादन. योग्य उत्तर आहे बी. खते उत्पादन. बँकिंग नियमन कायदा कधी करण्यात आला? ए. 1955, बी. 1935, सी. 1980, डी. 1949. योग्य उत्तर आहे डी. 1949. आर्थिक विकासाचे निर्देशक कोणते? ए. राष्ट्रीय उत्पन्न, बी. दरडोई उत्पन्न, सी. PQLI, D. वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे डी. वरीलपैकी सर्व. भारतात किती राष्ट्रीय बँका आहेत? ए. 26, बी. 12, सी. 22, डी. 17. योग्य उत्तर आहे बी. 12. खालीलपैकी कोणता कर प्रत्यक्ष कर आहे? ए. विक्री कर, बी. मूल्यवर्धित कर, सी. संपत्ती कर, डी. उत्पादन शुल्क. योग्य उत्तर आहे सी. संपत्ती कर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.